मला ह्या रोड जर झाला असता तर आम्ही त्याची यशोमतीचे माणसं राहिलो असतो, यशोमतीला मतदान केलं असतं. ह्या रोड मिटिंग पान तर अमरावतीला घेऊन राहिले, रोड नेरात बनवून राहिला, त्याच्यानं आम्ही नाराज आहे.
आता आमचा रोड झाला, कोण काय केलं, आमच्या रोडचा सत्यानाश झाला. मी बोलणार आहे, हे लवडी एवढी असं, पण आमच्या रोडचा आम्हाला रोड पाहिजे, दोन गाड्या गेल्या पाहिजे, एवढेच लोक हे बोलणार आहे. मी बोलत ते
वास्तविक पाहता रोड ह्या 16 मीटरचा होता, हे जनतेलाही माहीत आहे.
बरोबर आहे, रोड 16 मीटरचा होता, गावात आता 8 मीटरचा.
बिलकुल.
आणि यशोमती ठाकूरचा जो रोडचा मुद्दा लोक जे घेऊन राहिले, तर ह्या मुद्द्यावर मी आता एका मिनिटात सांगतो. लोक पहिले गेले यशोमती बाजी का रोड कमी करा, यशोमती नाही आली ह्या गावाचा रोड कमी कराले.
हे काय म्हणते यशोमती ठाकूरने ह्या रोड केला नाही.
अरे यशोमती ताई आली का? मला एक मुद्दा सांगा, का यशोमती ताई आली का मला रोडमधले पैसे खायचे आहे म्हणून, का गावातला कमी करा म्हणून रोड? का लोक गेले, पब्लिक गेली ना, पब्लिकला अडचण झालती ना भाऊ.
बस बंद करणार आहे, बंद करा तुमच्या.
पब्लिक गेली ना तिथं त्याच्याजवळ. आता मी तुमच्याजवळ आलो का नाही भाई, तुमच्या ताब्या हे कमी करा, तुम्ही कमी करा नाही काय?
लाईटच नाही येत, 4-4 घंटे कास्तकार परेशान झाले. लाईन नाही, सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही. एकरी 2 पोते सोयाबीन झालं, कास्तकारांना काय करावं, जवळचे पैसे लागले. हे म्हणजे 1500 रुपये महिना देतो आम्ही, आम्हाला काही पुरत नाही. तेलाचा डब्बा महाग, तरी महाग आहे किराणा दुकानमध्ये, आम्ही तो फिटून गेलो.
मित्रो नमस्कार, मी Ajay Tigaonkar, news 81वर आपलं सर्वांचं स्वागत. विधानसभा 2024 अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत आणि अमरावती जिल्ह्यामध्ये तिवसा मतदारसंघात नेर पिंगळाई हे गाव आहे आणि या नेर पिंगळाईमध्ये ज्वालागीर, संत ज्वालागीर महाराज समाधी मंदिर आणि इथे बसस्टँड हा आहे. इथला सर्वात मोठा चौक बसस्टँडचा चौक हा आहे, प्रमुख चौक याला म्हणता येईल. आणि या ठिकाणी सध्या मंदिराची पालखी सोहळा वगैरे हा उत्तमरित्या सुरू आहे. आपण या गावातल्या लोकांशी संवाद करू, या गावातल्या लोकांचं मत काय आहे. पिंगळाई, नेर पिंगळाई, पिंगळाई cafe and cold drink आहे, चहावाल्या बंधूशी. कुठले भाऊ आपण?
नेर पिंगळाई.
नेर या मूळ या गावचे?
मूळ याच गावाचा.
काय करता?
शेती, मजुरी.
काय म्हणते शेती?
चना पेरला भाऊ, आता जमतेम पाणी देणं चालू आहे.
आधी काय होतं?
अगोदर सोयाबीन होतं, सोयाबीनमध्ये फिटला माणूस आता.
सोयाबीनमध्ये का?
सोयाबीन नाही झालं, आता चना आहे, चनाचा पाहू आता काय होते तो चण्यात.
बरं, या विधानसभेत काय चमत्कार होणार आहे?
विधानसभेत आता हो, आता नेमकं आता बाईचं बरं दिसून राहिलं, आपली यशोमती ताईचं.
बाईचं? बाई तर 3 वर्षापासून आहे हो, एकच एक एकच एक.
कामं
एक जरा जरी कामं जरी आपण किमान आता लोक म्हणतात कोणी घराणेशाही म्हणतात.
नाही, घराणेशाहीचा विषय वेगळा आहे, पण कामं भरपूर आहे ना. कामावरही लोक लक्ष केंद्रित करते ना. कामं आहे आणि खूप सारी त्यांच्यात मनात म्हणजे जिद्द आहे काम करण्याची, लोकांसाठी, प्रत्येक लोकांसाठी धावून जाण्याची जिद्द आहे. आता आमचाच विषय पहा, आता आम्ही मजूर वर्ग आहे, आमच्यासाठी ताई अर्ध्या रात्री तयार असते.
काय सध्या चित्र आहे राजकारणाचं यावर्षी, राज्याचं म्हणा किंवा तुमच्या अमरावती जिल्ह्याचं तिवसाचं?
राज्याचं तर नाही सांगू शकणार, पण तरीही जे शेती करणारे आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांच्या मनात या सरकारविषयी रोष आहे. सध्या जे सरकार आहे त्यांच्याविषयी रोष आहे, कारण सोयाबीनला भाव नाही, आमच्या कपाशीला भाव नाही, म्हणजे उत्पादन खर्चही सोयाबीनचा निघणार नाही इतपतही ही नाही. आणि 1500 रुपये त्या महिलांना दिले आमच्या घरातल्या, 1500-1500 रुपये देऊन काय उपयोग झाला त्याचा? इकडे तेलाच्या डब्यावर 400 रुपये वाढवले, लगेच दुसऱ्या दिवशी 100 वाढले, अधिक 500 झाले. म्हणजे इकडे आमच्याजवळूनच ते पैसे काढले आणि इकडे वाटले. आता कापूस निघायची वेळ झाली आणि कापूस गाठी आयात केल्या, म्हणजे हे कुठलं धोरण आहे? म्हणजे इथला शेतकरी मेला तरी चालेल अशातलं धोरण राबून कसं चालेल? इथला शेतकरी जगला पाहिजे तरच हा देश पुढं जाईल. मग राहिला प्रश्न आता या निवडणुकीचा, तर या निवडणुकीत आमच्या ताई ज्या आहे यशोमती ताई, यांची जी मतदारसंघाविषयीची जी वागणूक आहे किंवा त्यांचं जी कार्य करण्याची पद्धती आहे ती एका कुटुंब प्रमुखाची आहे.
मला ह्या रोड जर झाला असता तर आम्ही त्याची यशोमतीचे माणसं राहिलो असतो, यशोमतीला मतदान केलं असतं. ह्या रोड मिटिंग पान तर अमरावतीला घेऊन राहिले, रोड नेरात बनवून राहिला, त्याच्यानं आम्ही नाराज आहे.
रोड नाही बनल्यामुळे तुम्ही नाराज आहे?
हो.
आता इकडे पूर्ण.
मीच नाही, पूर्ण गावच नाराज आहे.
आता आमचा रोड झाला, कोण काय केलं, आमच्या रोडचा सत्यानाश झाला. मी बोलणार आहे, हे एवढी असं, पण आमच्या रोडचा आम्हाला रोड पाहिजे, दोन गाड्या गेल्या पाहिजे, एवढेच लोक हे बोलणार आहे. मी बोलत ते
आमच्या लेकराबायाचं भवितव्य काय?
आम्हाला हे बोलू आलो.
हे या गावाचे हे सरपंच राहिले अगोदर.
2 मिनिटं, 2.
यांनी रोड कसा मंजूर केला होता त्यांना विचारा. नेरच्या अंतर्गत याने रोड कसा मंजूर केला होता? डिवायडर टाकले होतं आणि हे इथं सरपंच पद गेल्यानंतर ह्या रोड बनला कसा विचारा.
काय म्हणते काय? आपण कोण?
मी एक कम्युनिस्ट पार्टीचा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत मी या गावचा माजी सरपंच होतो 15 ते 20पर्यंत. पण लोक जे जनता जे म्हणते हे कुठं कुठं काहीतरी त्याचंही योग्य आहे. काही लोकांनी हेही सांगितलं या लोकांना का भाऊ ह्या रोड करताना जुन्या लोकांना लहान केला होता, लहान आम्ही केला नव्हता, कारण का हेच लोक त्या आमच्या मिटिंगमध्ये होते. त्या मिटिंगमध्ये आम्ही या रोडमध्ये जर डिवायडर टाकले, हे आमची समजा प्रामाणिकपणा, आम्ही त्यांना लोकेशन देऊ शकलो नाही, कारण का आम्ही काही स्वतः इंजिनियर नव्हतो. राजकारणाच्या दृष्टीनं आम्हाला काय सांगा लागते हे आम्हाला आमच्या पद्धतीनं सांगितलं, म्हणून या रोडमध्ये डिवायडर असावं असं आमचं जनतेचं म्हणणं होतं. कोणची गोष्ट जनतेसमोरून केलेली चांगली भाव, पण या स्थानिक जे सत्ता होती त्या सत्तेनं काय केलं, का ताईले बदनाम करायसाठी अशा पद्धतीचं राजकारण करून, नाही तर हा रोड भोंदूजी महाराज ते लेंडीपासून लोक जनतेच्या म्हणण्यानुसार काम बंद ठेवून जसा पाहिजे तसा करता येत होता. कुठंच जायची गरज नव्हती. पण वातावरण असं निर्मिती झालं का तो उपोषण मांडत गेला, तो सांगत गेला आपापल्या पद्धतीनं. वास्तविक पाहता रोड ह्या 16 मीटरचा होता, हे जनतेलाही माहीत आहे. ह्याच्यात काही चुकीचं असेल तर तुम्ही माझ्याबद्दल कोणाला काही आक्षेप असला तर प्रत्येकाला विचारून घ्या.
बरोबर आहे, 16 मीटरचा रोड होता, रोड 16 मीटर होता, बरोबर आहे.
हे जे म्हणून राहिले, हे जे म्हणतात आहे ते तुमचं काय?
रोड 16 मीटरचा होता आणि गावात आता 8 मीटरचा रोड.
बिलकुल.
लाईटच नाही येत 4-4 घंटे, कास्तकार परेशान झाले. लाईन नाही, सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही, काहीच नाही. कास्तकार एक नंबर.
याला जबाबदार कोण आहे मग?
आता कोण आहे काय आहे हे वरचे आलेले माहीत.
सरकार कोणाचं आहे?
आता ज्याचं सरकार असेल त्याला समजायला पाहिजे.
हा प्रश्न सरकारचा आहे की आमदाराचा आहे?
नाही नाही, आमचा प्रश्न आहे हा. आम्हाला पाहिजे लाईन, हे कास्तकार जाते बोलाले, लाईनच नाही 4-4 घंटे.
नाही भाऊ, याच्या मुद्द्यावर बोला, महागाईच्या मुद्द्यावर घ्या. शेतकरी कसे कसे परेशान होऊन राहिले त्याचं त्याले माहीत आहे. रातचा म्हणा कोण्या आमदार आले म्हणा किंवा कोण्या मंत्री आले म्हणा का रातभर म्हणा एक रोज बोलून दाखव म्हणा फक्त.
सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही.
एवढ्या इचू गाड्यात बोलणं म्हणजे इथलं आसान काम नाही आहे भाऊ.
एकरी 2 पोते सोयाबीन झालं, एकरी 2 पोते सोयाबीन झालं. कास्तकारांना काय करावं, जवळती पैसे लागले. हे म्हणजे 1500 रुपये महिना देतो आम्ही, आम्हाला काही पुरत नाही. तेलाचा डब्बा महाग, तरी महागाई आहे किराणा दुकानमध्ये, आम्ही तो फिटून गेलो.
म्हणजे तुम्ही सरकारला बद्दल तुमच्या मनामध्ये काय आहे?
नाही, आम्हाला नाही, आम्ही त्यासमोर दिसून राहिलो. तेलाचा डब्बा 1600 रुपये, 1700 रुपये.
कोणचं जरी बसणार आहे तर सरकारचा मुद्दा ह्याच राहील.
आम्हाला घरही नाही, आम्हाला घरकुलही नाही मिळालं, जागा नाही आमच्याजवळ, राहिली जागा नाही. खोटं संत मावल्या घरी चलून पहा तुम्ही.
कोणाले गरीबाले घरकुल पाहिजे, कोणाच्या कोणीही निवडून आलं,
मा इथं चलून पहा, मला इथं बसाली जागा नाही, माझ्या घरी बसाली जागा नाही आहे.
कोणीही निवडून आलं तर अवस्था तेच राहणार आहे. आणि राहिला रोडचा मुद्दा तर मी एकाच मिनिटात रोडच्या मुद्द्याबाबतीत सांगून देतो. तर रोडमध्ये क्रॉसिंगमध्ये माझी 800 फूट सीधी जागा आहे ही. आणि यशोमती ठाकूरचा जो रोडचा मुद्दा लोक जे घेऊन राहिले तर ह्या मुद्द्यावर मी आता एका मिनिटात सांगतो.
सांगा साहेब.
लोक पहिले गेले यशोमती बाजी का रोड कमी करा, यशोमती नाही आली ह्या गावाचा रोड कमी कराले.
हा थांबा, या इकडे.
हा, यशोमती ठाकूर नाही आली का मी रोड कमी करतो आणि ह्याच्यातले पैसे खातो बा म्हणून, ह्या माझा मुद्दा आहे का पहिले. यशोमती ताई नाही आली का ह्या रोड बा मी कमी करतो आणि याच्यातले पैसे खातो बा म्हणून, लोक गेले तिच्या बाजी का ह्या रोड कमी करा. भाऊ आता दुसरा पकडून घ्या.
आता मुद्दा सांगा. हे सध्या काय आहे?
बराबर आहे ना, बराबर आहे ना. सध्या आहे ना ते सत्य आहे ना, बराबर आहे ना. बदलाम त्याला करायचा आहे, यशोमतीले, यशोमतीले बदलाम करायचा आहे. कारण का आपण यशोमतीजवळ जातो, हे कमी पाहिजे रोड, हे कमी झालं आणि बदलाम कोण झालं? यशोमतीनं कमी केलं. काऊन भाजपाले काऊन नाही गेले तिथं? का नाही चौडा पाहिजे, हे कमी नाही पाहिजे?
कारण की ती आमदार होती, तिले बदलाम करायला चानस आहे भाऊ.
काऊन का भाजपची सत्ता होती ना, भाजपची सत्ता होती ना, हे काऊन नाही आले समोर? का नाही आम्हाला रोड चौडा पाहिजे?
रोडची तकलीफ कोणाला होती?
हा आला का सरकार वरचं सरकार कोणाची होती?
रोडवरलेले. कोणाला तकलीफ होती? रोडवरलेले. रोडवरलेच लोक तिच्या पाशी गेले ना, का या रोड कमी करा म्हणून.
भाजपची.
80 फूट होता तर 60 करा, 60 असन तर 40 करा, 40 असन तर 20 करा.
काऊन वरचं भाजपची सरकार होती, भाजपचा मुख्यमंत्री होता ना, हे चौडा चौडा काऊन नाही केलं?
हा, कारण की यायचं
आले काऊन नाही? का नाही आम्हाला चौडा रोड होता, आम्ही कमी करत नाही.
हो भाऊ, इकडे या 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 या, थांबा थांबा, या.
ये ना रे.
यायचं काय म्हणणं आहे? यांचं तुमचं मन आहे यांचं नाही, थांबा, यायचं काय म्हणणं आहे?
यायचं काय म्हणणं आहे हे पब्लिक आहे भाऊ.
मोजणी 17 वेळा करून सध्या आम्हाला रोड पाहिजे होता तेवढाच.
काय
जेवढी मोजणी केली जेवढा म्हणजे शासना
यायची जमीन गेली 800 फूट त्याच्यामध्ये.
800 फूट गेली नाही, 800 फूट माझा फ्रंट आहे, फ्रंट आहे,
तरी ते द्यायला तयार होते, तरी द्यायला तयार होते, द्यायला
तयार आहे
फ्रंट आहे, द्यायला मी तयार होतो.
तयार होते, तयार होते, द्यायला तयार
त्याला
अडचण लोकांची होती, अंदरवाल्याची, माझी नव्हती ना, यशोमती ताईची होती अडचण.
होते, द्यायला तयार होते, सगळे लोक द्यायला तयार होते.
सरळ मुद्द्यावर बोलून राहिलो आपण. लोक गेले पहिले तिच्याकडे, लोक गेले,
घरचे जे रोड आहे
हा, तुम्ही मग काय तुमचं काय मत आहे?
तिला टार्गेट केलं.
आम्हाला फक्त रोड पाहिजे होता, बाकी विरोधक आम्ही काहीच नाही आहे तिच्यावर.
नाही नाही, तुम्ही जे म्हणता ना की बा रोड यशोमतीने केला नाही म्हणून, हे
हो,
यशोमतीचा मुद्दाच नाही आहे. यशोमती ताईला म्हणून काही फायदा नाही आहे.
काय म्हणते याच्या उत्तर द्या.
गावातील लोक
याच्यावर उत्तर एकच आहे, जे रोडवरचे घर आहे तेच लोक तिच्यापाशी गेले, बाकी कोणी गेलेले नाही आहे.
काय म्हणतात हे?
गलत आहे, गलत आहे.
हा
यशोमती ताईविषयी रोड
हे बा, तुम्ही याच्या
तुम्ही हे ना ते वावरवाला वावर द्यायला तयार आहे ना, पण गेला काऊन नाही?
रोडच्या बाबतीत काही मग गेला कोण नाही बाबू, गेला कोण नाही, रोड वाढला कोण नाही. गाववाल्याची अडचण,
सरकार वरता कोणाची होय?
सरकार. हा
गाववाल्याची अंदरवाल्याची अडचण,
भाजपची होती ना,
हा,
सरकारची अडचण.
मग त्याचं काम नाही आहे काय? काऊन अर्धा केला?
भाऊसाहेब, ओ भाऊसाहेब, या अच्छा, या या या, नाही नाही नाही, या या या, तसं नाही,
हा, हे तर बदनाम करायचं नाव आहे हो.
फंडे आहे हो राजकारणाचे, हे तर राजकारणाचे फंडे आहे.
या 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 या,
पैसा बदनाम करायचा आहे हे लोकांना माहित आहे.
तुम्ही म्हणा रोड गेला नाही, रोड गेला नाही, तुमचा आरोप होता. नाही नाही, तुमचा रोड, तुमचा हे काय म्हणते यशोमती ठाकूर ह्या रोड गेला नाही.
17 वेळा रोड मोजून सन्या.
अरे यशोमती ताई आली का मले एक मुद्दा सांगा, का यशोमती ताई आली का मले रोड मधले पैसे खायचे आहे म्हणून, का गावातला कमी करा म्हणून रोड, का लोक गेले, पब्लिक गेली ना, पब्लिकले अडचण झालती ना भाऊ.
अरे बस बंद कर ना, बंद करा तुमच्या
अरे पब्लिकले अडचण झालती ना.
पब्लिक गेली ना तिथं त्याच्याजवळ. आता मी तुमच्याजवळ आलो का नाही बाई तुमच्या ताब्या हे कमी करा, तुम्ही कमी करा नाही काय?
अरे हे टार्गेट आहे बनवणं एकामेकाले. सरकार तर तुमच्यावाला वरतून बसलाय भाऊ.
ते कसं झालं का नाही यानं पैसे खाल्ले,
हे ना पैसे खाल्ले कायले, तिले काय जरूरत आहे पैसे खायची? ह्या रोडच्या भरोश्यावर आहे का ते?
त्यांना तर वावर इकून आमदार झाली, ते कायले इकन आमदार झाली, ते कायले खाईन पैसे?
वावर कोण
हे बदनाम करायचं आहे लोकाले.
तर राजकारणाचे फंडे आहे भाऊ, का रोड कमी झाला म्हणून हे असं झालं तसं झालं.
तुम्ही सांगा, भाजप एवढे पैसे खाते तर कोणाला माहीत आहे काय? माहीत आहे काय?
हा, आताही तुम्ही पहा भाजप, आता समजा उद्धव ठाकरेचं हे झालं, चेकिंग झाली, कोणत्या आमदारचं कोणत्या भाजपचं चेकिंग झाली काय? आता समजा काँग्रेस का गेला तर त्याची चेकिंग करा. याच्यावर आहे का मुद्दा? सगळ्याचा चेकिंग करा ना.
कोण आहे वा?
हे घर पाळायला तयार आहे, हे घर पाळायला तयार रोडवर घर आहे,
हो, आमचे घर पाहतो ना आम्ही, आम्हाला आलं नाही ना, घरकुल नाही आलं, काही नाही आलं.
आताही रोड पाळायला तयार आहे.
आताही पाहतो आम्ही, आमचंही घरकुल नाही आलं. काय काय हो ना, आमचं काही.
नाही नाही, ज्यांचे जमीन लोक द्यायला तयार आहे ते लोक नाराज नाही आहे आणि ज्यांची या रोडशी काही संबंध नाही आहे ते लोक, हा काय विषय बा.
ते गेले तिथं.
हो, रोडवर आहे ना, पाहून टाका. पण हा, जेवढा पाहिजे तेवढा करून घ्या, आपलं काही म्हणणं नाही आहे, म्हणून म्हणतो.
करा चवळा आजी.
हे गाव होतं, गावातल्या लोकांच्या अनेक समस्या आहे, समस्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. रोडचा विषय होता. रोड गावकरी म्हणतात की रोड होण्यास नाराजी होती. रोडवर ज्यांची शेती आहे तो शेत द्यायला तयार आहे, ज्यांचं घर आहे ते घर द्यायला तयार आहे. काय समस्या आहे ते गावकऱ्यांच्या समस्या आहे. आम्ही त्यांच्या समस्या घेण्याचा प्रयत्न केला. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.